ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराच्या गाभाऱ्यात पाणी, शिवलिंग देखील पाण्याखाली आहे. मुसळधार पावसामुळे वालधुन नदीला पूर आला असून या वालधुन नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या प्राचीन शिवमंदिराच्या गाभाऱ्यात पाणी शिरले आहे. त्यामुळे गाभाऱ्यातील शिवलिंग देखील पाण्याखाली आले आहे. गाभाऱ्यात पाणी शिरल्यामुळे भाविकांसाठी गाभारा बंद करण्यात आला असून गाभाऱ्यातील भगवान भोलेनाथचा मुखवटा बाहेर काढून ठेवण्यात आलाय. या मुखवट्याचं दर्शन आणि पूजा सध्या भाविक करत आहे आणि ओसरेपर्यंत कोणालाही गाभाऱ्यात प्रवेश दिला जाणार नसल्याचं पुजाऱ्यांनी सांगितलंय. मंदिराकडे जाणाऱ्या पुलावर देखील पाणी भरले असून वालधुन नदीवरील पूल देखील पाण्याखाली आले आहे.